वडवळ नागनाथ येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. चाकूर तालुक्यामध्ये वडवळ नागनाथ येथे संस्कार कोचिंग क्लासेस वडवळ जानवळच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. हा कार्यक्रम वडवळ नागनाथ येथील वटसिद्ध नागनाथ मंदिराच्या सभागृहात पार पडला.
यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अण्णासाहेब पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य मेट्रो ब्रेन अबॅकस कंपनीचे डायरेक्टर संतोष लोहारे उपस्थित होते. त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य ए. ए. कदम उपस्थित होते. तसेच उपसरपंच बालाजी गंदगे, माजी उपसरपंच राजकुमार बेंडगे, सौ मायाताई सोरट, पांडुरंग चंद्रे, दत्तात्रय पवार तसेच पत्रकार सतीश चंदे उपस्थित होते. 2023-24 मधील 10वी बोर्ड परीक्षा, 8वी NMMS परीक्षा आणि 6व्या नॅशनल लेव्हल अबॅकस स्पर्धेत घवघवीत यश मिळवून दैदिप्यमान यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक संस्कार कोचिंग क्लासेसच्या संचालक सागर सर यांनी तर सूत्रसंचालन ईश्वर स्वामी आणि नरसिंग बुरे यांनी केलं. तसेच बलराज गोरे, प्राध्यापक प्रशांत साबणे, शुभम भिंगोले यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.